Good morning. रात्री 12 वाजता मी माझा बर्थडे केक कट केला. निकिताने माझ्यासाठी छान छोटं लेटर लिहिलं. सकाळी सगळ्या झाडांना हाय हॅलो बोललो. मिरचीच्या झाडाला नवीन तीन चार मिरच्या आल्या. आज वातावरण खूपच कमाल आहे. निकिताने खास स्मोकी साबुदाण्याची खिचडी बनवली. नाश्ता झाल्यावर आम्ही थोडी रंगरंगोटी केली. निकिताचं नवीन DIY पेजवर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. आता आम्ही उंडगायला चाललो आहोत. टाटा पंच काढली आणि निघालो. मस्त गरमागरम वडापाव खाल्ला. स्मार्ट बाजारमधून घरचं सामान विकत घेतलं आणि थेट वसईच्या नर्सरीमध्ये आलो. बर्थडे स्पेशल म्हणून निकिताने मला काही झाडं गिफ्ट केली. आता आम्ही वसईच्या सुरुची बीचवर चाललो आहोत. आमच्या घरापासून अगदी 15 मिनिटावर हा बीच आहे कळल्यावर खूपच भारी वाटलं. इतका मोठा समुद्र बघून आपण या निसर्गासमोर किती छोटे आहोत याची जाणीव झाली. आता आम्ही डिनर करण्यासाठी वसईच्या कोकम रेस्टॉरंटमध्ये गेलो. इथला अँबियन्स एक नंबर आहे.